नमस्कार मित्रांनो, आज आपण भगवद्गीतेचा चौथा अध्याय म्हणजेच ज्ञानकर्मसंन्यास योग समजून घेणार आहोत. हा अध्याय आपल्याला सांगतो की जीवनात कर्म आणि ज्ञान यांचा सुंदर समतोल कसा साधावा. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, हा योग मी सर्वप्रथम सूर्यदेवाला शिकवला, सूर्यदेवाने मनूला सांगितला आणि मनूने इक्ष्वाकू राजाला सांगितला. अशा प्रकारे हा ज्ञानयोग परंपरेने पुढे गेला, पण काळाच्या ओघात हा योग हरवून गेला. म्हणून मी तुला सांगतो आहे, कारण तू माझा भक्त आहेस आणि मित्र आहेस. हे ऐकून अर्जुन थोडा गोंधळतो आणि विचारतो, कृष्ण, तुझा जन्म तर आत्ताच झाला आहे आणि सूर्यदेव तर खूप जुने आहे, मग तू त्यांना कसं शिकवलंस? तेव्हा भगवंत सांगतात, मी आणि तू अनेक जन्म घेतले आहेस, फरक इतकाच आहे, मी माझे सर्व जन्म आठवतो पण तू विसरतोस. मी अजन्म आहे, नाश न होणार आहे, पण जेव्हा जेव्हा धर्माची हानी होते आणि अधर्म वाढतो तेव्हा मी पृथ्वीवर अवतरतो. साधूंचे रक्षण करण्यासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि धर्माची पुन्हा स्थापना करण्यासाठी मी युगानुयुगे अवतार घेतो. त्रेतायुगात मी राम रूपाने येऊन रावणाचा नाश केला. द्वापर युगात कृष्ण रूपाने येऊन कंस आणि शिशुपालाचा नाश केला. प्रत्येक युगात धर्माचे रक्षण करण्यासाठी ईश्वर वेगवेगळ्या रूपाने अवतरतो. पुढे कृष्ण सांगतात, फक्त कर्म करणे पुरेसे नाही, कर्म जर ज्ञानासोबत केले तरच त्याला खरे मूल्य मिळते. अज्ञानाने केलेले कर्म माणसाला बंधनात अडकवते, पण ज्ञानाने केले कर्म त्याला मुक्तीकडे नेते. शेतकरी जसा योग्य ऋतू, योग्य बी, योग्य पाणी याचं ज्ञान वापरतो, तसं आपलं कर्मही विवेक आणि ज्ञानासोबत केलं तरच फळ देतं. म्हणूनच ज्ञान हे सर्वश्रेष्ठ आहे. हे ज्ञान गुरूंकडून घ्यावं, विनम्रतेने प्रश्न विचारावेत आणि गुरुची सेवा करावी. खरे गुरु आपल्या जीवनातील अंधकार दूर करून प्रकाश दाखवतात. कृष्ण पुढे सांगतात, अज्ञानामुळे मनुष्याच्या मनात शंका निर्माण होते. शंका माणसाला कधीही पुढे जाऊ देत नाही. म्हणून ज्ञानाच्या तलवारीने शंकेचा नाश केला पाहिजे. जसा एक विद्यार्थी योग्य शिक्षकाकडून शिक्षण घेतो तेव्हा त्याचा गोंधळ दूर होतो आणि तो आत्मविश्वासाने परीक्षा देतो. तसं जीवनातही शंका दूर झाल्यावर माणूस आत्मविश्वासाने कर्म करू शकतो. शेवटी श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, उठ अर्जुना, तुझा गोंधळ बाजूला ठेव, ज्ञानाने सज्ज हो आणि तुझं कर्म कर, कारण कर्म करणं हाच तुझा धर्म आहे. या संपूर्ण अध्यायातून आपल्याला काही महत्त्वाच्या शिकवणी मिळतात. पहिली, चांगले ज्ञान पिढ्यानपिढ्या पुढे नेले पाहिजे. दुसरी, ईश्वर नेहमी धर्मरक्षणासाठी अवतार घेतो. तिसरी, फक्त काम न करता ज्ञानासोबत काम केले तरच यश मिळते. चौथी, खरी शिकवण गुरूंच्या मार्गदर्शनातून मिळते. आणि पाचवी, गोंधळ, भीती आणि शंका यांना ज्ञान आणि कृतीने हरवता येते. मित्रांनो, हा होता भगवद्गीतेचा चौथा अध्याय, ज्ञानकर्मसंन्यास योग. या शिकवणी जर आपण आपल्या आयुष्यात पाळली तर अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी आपल्याला योग्य मार्ग सापडेल. जय श्रीकृष्ण. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या अध्यायासाठी नक्की वाट पहा.